अकोल्यातील मोठी उमरी येथील कल्पेश्वर पॉइंट परिसरात माजी सैनिक संजय तायडे यांच्या घरात तब्बल 2.5 लाख रुपयांची चोरी झाल्याची गंभीर घटना उघडकीस आलेली आहे. परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्याचे काम सुरू असून चोरांचा माग काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार संजय तायडे आणि त्यांचा परिवार गेल्या 3 दिवसापासून एका नातेवाईकाच्या लग्नासाठी बाहेर गेलेला होता. या दरम्यान चोरट्यांनी घरावर लक्ष ठेवून योग्य संधी साधत घराचा दरवाजा तोडून आत प्रवेश केला. घरातील रोख रक्कम, सोन्याचे दागिने आणि इतर मौल्यवान वस्तू असा एकूण सुमारे 2.5 लाख रुपयांचा ऐवज त्यांनी लंपास केला. शेजाऱ्यांच्या लक्षात आल्यावर त्यांनी तत्काळ तायडे यांना माहिती दिली. तायडे कुटुंब घरी परतल्यानंतर त्यांनी पाहिले असता घरातील कपाट फोडलेले, वस्तू अस्ताव्यस्त पडलेल्या आणि संपूर्ण घर उलथापालथ झाल्याचे दिसून आलं. घटनेची माहिती मिळताच रामदासपेठ पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून तपास सुरू केलेला आहे. परिसरात सीसीटीव्ही फुटेज तपासण्याचे काम सुरू असून चोरांचा माग काढण्याचा प्रयत्न आहे. माजी सैनिकाच्या घरावर झालेल्या या चोरीमुळे परिसरातील भयाचे आणि चिंतेचे वातावरण निर्माण झालेले आहे. नागरिकांनी पोलीस प्रशासनाकडे परिसरात रात्रीचा गस्त वाढवण्याची मागणी केलेली आहे.
चोरी गेलं तुमच्या?
आम्ही दिनांक 24/10/2025ला काकाच्या मुलाच्या लग्नानिमित्त कौलखेड जहागीरला गावी गेलो होतो. आमची घरची पूर्ण मंडळी गेली होती आणि ती 24 तारखेपासून तर आजपर्यंत घर बंद होतं. तर आज मी घरी आलो, घर उघडून पाहिलं तर दाराची कुंडी आणि कुलूप अस्ताव्यस्त तुटलेलं होतं. आतमध्ये जर गेलो कपाटाकडे, बेडरूममध्ये जे कपाट आहे त्या कपाटामध्ये सर्व सामान व्यस्त होतं. त्याच्या ड्रॉपमध्ये 10 ग्रामची एक चेन, 10 ग्रामची एक पोत, 7 ग्रामची एक अंगठी आणि एक 3 ग्रामची अंगठी, रोख रक्कम 50,000 आणि 20 ते 25 हजार रुपयाच्या तोरड्या, असं जे एवढं जे साहित्य आहे पूर्ण गायब झालेलं होतं.
तक्रार दाखल केली का तुम्ही?
आम्ही सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनला गेलो आणि तक्रार दाखवून आता झालेला आहोत.
अंदाजे किती नुकसान झालं आहे?
अंदाजे नुकसान झालं ते 2,70,000 ते 75 हजारापर्यंत.
News Xpress साठी अकोलावरून नौशाद पटेल यांची बातमी.
भंडारा के आगामी नगर परिषद चुनाव को देखते हुए मुख्य अधिकारी करण कुमार चौहान ने समस्त भंडारा वासियों से लोकतंत्र के इस पर्व में बड़ी संख्या में मतदान करने की अपील की है. उन्होंने कहा, मैं अपना हर काम छोड़कर सबसे पहले मतदान करूंगा. चौहान ने नागरिकों से आग्रह किया है कि वे अपने मताधिकार का उपयोग कर एक मजबूत और जनहितैषी नगर परिषद का निर्माण करें. नगर परिषद भंडारा की आगामी चुनाव प्रक्रिया को लेकर नागरिकों में अब उत्साह बढ़ता दिखाई दे रहा है.